सन 2017 ते 2021 या कालावधीतील पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या कामकाजाची चौकशी करावी अशी मागणी क्षत्रिय मराठा रियासत फाउंडेशननं केली आहे. तत्कालीन अध्यक्ष आणि सदस्यांनी अनेक कामं नियमबाह्य पद्धतीनं केली आहेत. त्यातून भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे तत्कालीन अध्यक्ष आणि कोषाध्यक्षांना पुढील काळात देवस्थान समितीवर संधी देऊ नये असंही निवेदनात म्हटलंय. क्षत्रिय मराठा रियासत फाउंडेशनच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन देण्यात आलंय. 16 ऑगस्ट 2017 ते 7 एप्रिल 2021 पर्यंतच्या पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या कारभारावर त्यांनी आक्षेप घेतलेत. त्यावेळचे देवस्थान समितीचे अध्यक्ष आणि इतर सदस्यांनी अनेक कामं नियमबाह्य पद्धतीनं केली आहेत. शासनाची परवानगी नसताना नोकरभरती केली. corona काळात मदतीच्या नावाखाली 5 लाख रुपये दिले. मुंबईतील महालक्ष्मी माता ट्रस्टकडून देणगी स्वरूपात मिळालेला 5000 क्विंटल तांदूळ वाटपात घोळ केला. कार्यालय नूतनीकरणासाठी 74 लाखांचा खर्च केला. साडी वितरणात गैरव्यवहार करून सामूहिक विवाह सोहळा आयोजनासाठी 10 लाखाची देणगी देण्यात आली. देवस्थान समितीच्या मालकीचे 7/12 उतारे मिळवण्यासाठी महसूल विभागाची मदत घेण्याऐवजी त्रयस्थ समिती नेमली. तत्कालीन अध्यक्ष, कोषाध्यक्ष आणि सदस्यांनी नियमबाह्य कामकाज करून देवस्थान समितीमध्ये भ्रष्टाचार केल्याचा आरोप क्षत्रिय मराठा रियासत फाउंडेशननं केलाय.
देवस्थानवर आता इथून पुढे कुठलीही नवीन नियुक्ती आता तरी सध्या करू नका. 17 ते 21 मध्ये जे अध्यक्ष, सचिव होते, व्यवस्थापक होते, जी सदस्य बॉडी होती किंवा काय, त्यांची पूर्ण चौकशी करा. त्यांच्यात कोणकोण दोषी आढळते हे पहा, त्यांच्यावर कारवाई करा आणि त्यानंतर देवस्थानची नवीन नियुक्ती करा.
दरम्यान पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या सन 2017 ते 2021 या कालावधीतील कामकाजाची सखोल चौकशी करावी आणि त्या काळातील अध्यक्ष, कोषाध्यक्ष आणि सदस्यांची पुन्हा देवस्थान समितीवर नियुक्ती करू नये अशी मागणी करण्यात आली आहे.